श्रेयस घाईघाईने निघाला होता. त्याला एका मोठ्या कंपनीत मुलाखती घेण्यासाठी विशेष अतिथी म्हणून बोलावण्यात आले होते. तो तिथे पोहोचायला पोहोचला पण त्याला त्या कंपनीचे नाव आठवत नव्हते. त्याने एक कॉल केला तेव्हा समोरून आवाज आला, “येस प्लीज”. श्रेयसने ओळखलं समोरून कुणीतरी मुलगी बोलत असावी. त्याने तिला “मिस प्लीज, मला तुमच्या कंपनीचं नाव सांगता का”. “अहो आश्चर्यच आहे, तुम्हाला आमच्या कंपनीचं नाव माहिती नाही म्हणजे”. श्रेयस म्हणाला “प्लीज गैरसमज करू नका, मी लोकेशनपर्यंत पोहोचलो आहे. पण मला नाव आठवत नाही हो”. “Okay welcome in Purvi Pharmas”. मुंबईसारख्या शहरात अशा हजारो कंपन्या आणि कंपन्या ही कंपनी तर सोळाव्या मजल्यावर ती पण ठाण्याला. श्रेयस लिफ्टमधून एकदा एकदाचा तिथपर्यंत पोहोचला. गेटपाशी तो थबकला. अतिशय चकचकीत अशा कंपनीत तो आला होता. श्रेयस तिथे आल्याचे कळताच दहा बारा मुलींचा घोळका धावतच त्याच्याजवळ आला. त्याच्या त्यातल्या एकीने बुके दे देऊन स्वागत श्रेयसचं स्वागत केलं तर बाकीच्यांनी हातात हात देऊन welcome केलं. एकीने सांगितलं, “सर प्लीज बसा ना, आमचे देशपांडे साहेब येतीलच आता”. तेवढ्यात सुटबुटात निळ्या रंगाचा गॉगल घातलेला एक तरुण तिथे आला आणि थेट कॅबिनमध्ये गेला. एक तरुणी तिथे आली आणि श्रेयसला म्हणाली, “देशपांडे साहेबांनी तुम्हाला आत बोलावलंय”. श्रेयस उठला आणि कॅबिन कॅबिनमध्ये गेला तेव्हा साहेब म्हणाले, “welcome Shreyas, please या”. गरमागरम कॉफीचा आस्वाद घेत श्रेयस म्हणाला, “साहेब, काय सुंदर आहे हो तुमची कंपनी”. साहेब म्हणाले, “याचं सर्व श्रेय आमच्या स्टाफला जातं”. थोड्याच वेळात शेजारच्या कॅबिनमध्ये मुलाखतीला सुरुवात झाली. जवळजवळ पाचशे तरुण तरुणी मुलाखतीला आले होते. श्रेयस एकाएकाला सहज प्रश्न विचारून अडकवत होता. अनेक जण पुस्तकाचा अभ्यास करून आले होते म्हणून श्रेयसच्या प्रश्नांचे उत्तर देता येत नव्हते. श्रेयसच आता गोंधळला होता. एवढ्या रेप्युटेड कंपनीत तो मुलाखतीसाठी आला पण अजून योग्य उमेदवार सापडत नव्हता. बारा वाजेपासून मुलाखत सुरू मुलाखती सुरू झाल्या. आता तीन वाजले होते. मध्ये लंच लंच ब्रेक होणार होता पण तेवढ्यात कॅबिनच्या दरवाजावर नॉक करीत एक तरुणी म्हणाली, “May I come in sir?” Shreyas म्हणाला, “येस प्लीज”. तिने समोर ठेवलेली फाईल उघडून तो वाचू लागला. त्यावर तिचं नाव होतं श्रावणी कुलकर्णी. श्रेयसने फाईल बाजूला ठेवली आणि तो म्हणाला, “येस मिस श्रावणी, कमीत कमी शब्दात तुमची ओळख करून द्या”. नंतर काही मिनिटांतच श्रेयसच्या कानावर जे शब्द पडत होते ते ऐकून श्रेयस अक्षरशः मंत्रमुग्ध झाला होता. भानावर येऊन तो म्हणाला, “ओके मिस श्रावणी, तुमचा प्रोफाईल तर फारच छान आहे, पण तुम्हाला का वाटतं की हा जॉब तुम्हाला मिळावा?” श्रावणीच्या डोळ्यात पाणी होतं. श्रेयसच्या नजरेतून ते सुटलं नाही. तो म्हणाला, “सॉरी मिस, तुम्हाला दुखवण्याचा माझा उद्देश नव्हता”. तेवढ्यात श्रावणी पोटतिडकीने म्हणाली, “सर, मला माझ्या गरिबीचं प्रदर्शन नाही करायचं येथे”. मी श्रेयसजवळ उत्तर नव्हतं. श्रावणी तेव्हाच कॅबिनच्या बाहेर पडली होती. श्रेयसच्या डोळ्यासमोर श्रावणीचा चेहरा होता. हसरा, निरागस, रेखीव आणि आकर्षक. उंच बांध्याची श्रावणी, गोऱ्या वर वर्णाची, काहीशा घाऱ्या डोळ्याची.
श्रावणी गुलाबी रंगाच्या साडीत अधिकच खुलून दिसत होती. लंच ब्रेक झाला. श्रेयस देशपांडे साहेबांबरोबर लंच लंचसाठी गेला. अर्ध्या तासानंतर ते परत आले. देशपांडे साहेबांनी श्रेयसला मुलाखती परत चालू करण्यास सांगितले. त्यानंतर अनेक तरुण तरुणी मुलाखतीला येऊन गेले, पण श्रेयसने दोन तीन मिनिटांत त्याच्या मुलाखती घेतल्या. मुलाखती संपल्या होत्या. आता रिझल्टची वेळ होती. श्रेयसने बेल वाजवून शिपायाला आत बोलवले आणि श्रावणीला आत पाठवण्यास सांगितले. बाकीचे तरुण तरुणी एकमेकाकडे पाहून कुजबूज करत होते. श्रावणी क्षणभर भांबावली, पण लगेच सावरली आणि कॅबिनमध्ये गेली. श्रेयस म्हणाला, या मिस श्रावणी, प्लीज बसा. श्रावणी काही म्हणायच्या आतच श्रेयस म्हणाला, मिस, तुमचं या जॉबसाठी सिलेक्शन झालं आहे. आणि श्रावणीच्या हातात हात घेत तो म्हणाला, अभिनंदन. श्रावणी म्हणाली, खूप खूप आभारी आहे सर. एवढ्यात श्रेयस म्हणाला, मिस, सर म्हणू नका मला, श्रेयस नाव आहे माझं. श्रावणी म्हणाली, ओके. तेवढ्यात श्रेयसने टेबलवरचे गुलाबाचे फूल उचलले आणि श्रावणीच्या हातात देत तो म्हणाला, बेस्ट विशेष. श्रावणीने फूल घेतले आणि पाठमोरी झाली. तोच श्रेयस म्हणाला, पुन्हा भेटशील ना भेटशील का? श्रावणी कॅबिनच्या बाहेर आली. मुलाखती अस मुलाखतीसाठी आलेले बरेच जण तोपर्यंत निघून गेले होते. काही वेळातच श्रेयसने देशपांडे साहेबांना मुलाखतीचा रिपोर्ट दिला. त्यांनाही खूप आनंद झाला. त्यांनी श्रावणीला आत बोलवून घेतले आणि श्रावणीला म्हणाले, बघा मिस श्रावणी, ह्या श्रेयसने तुमचं सिलेक्शन केलं आहे. तुम्ही उद्यापासून जॉबला सक ठीक सकाळी दहा वाजता या. देशपांडे साहेबांच्या शेजारी बसलेल्या श्रेयसकडे तिने पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं. क्षणभर त्या दोघांची एक नजर झाली आणि लगेच ती देशपांडे साहेबांना म्हणाली, हो साहेब, मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आहे, तो मी तो सार्थ करून दाखवीन. श्रावणीची मधुर वाणी ऐकून साहेबांनी साहेबही अचंबित झाले. श्रावणी अदबीने दोघांनाही हात जोडून नमस्कार केला व देशपांडे साहेबांना ती म्हणाली, येते साहेब. संध्याकाळ झाली होती. ती घाईघाईने निघाली होती. सातची लोकल पकडायची होती. तेवढ्यात हॉर्न वाजला. तिने मागे वळून पाहिलं. एक स्विफ्ट कार कार तिच्या जवळ थांबली. काचचा दरवा कारचा दरवाजा उघडत श्रेयस तिला म्हणाला, मिस श्रावणी, तुमची हा काही हरकत नसेल तर मी तुम्हाला घरी सोडतो. श्रावणी गोंधळलेल्या अवस्थेतच म्हणाली, अहो नको ना, जाईन मी. श्रेयस म्हणाला, आता एवढ्यात पाऊस येईल, बसा प्लीज. त्याचा आग्रह पाहून श्रावणी ड्रायव्हि ड्रायव्हिंग सीट बाजूला बसली. कारमध्ये बसताना नकळत तिने तिची ओढणी सरकली, पण तिचं ती त्याचं भा त्याचं तिला भान नव्हतं. श्रेयसची नजर मात्र तिला न्याहाळत होती. श्रेयस हळूहळू ड्रायव्हिंग करत होता. कारमध्ये हळू आवाजात गाणं चालू होतं.
तुमसे तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के. सुमधुर गाण्याच्या तालावर श्रावणी श्रावणीचे बोटही ताल धरत होते. श्रेयस म्हणाला, मिस श्रावणी, कुठे राहता तुम्ही? श्रावणी म्हणाली, कल्याणला. तेव्हा श्रेयस म्हणाला, अहो आपण जवळ जवळच राहतो. थोड्याच वेळात कार एका जुन्या इमारतीसमोर थांबली. श्रेयसने दरवाजा उघडला आणि श्रावणी खाली उतरली. तिने श्रेयसला बाय केलं. श्रेयसने पण बाय केलं आणि तो म्हणाला, पुन्हा भेटशील ना? श्रेयसने घराच्या दिशेने कार वळवली वळवली. तो घराच्या दरवाजातूनच ओरडला, आई मी आलोय ग, वाढ जेवायला. श्रेयसने फ्रेश होऊन जेवण केलं आणि तो लगेचच त्याचा त्याच्या रूममध्ये झोपण्यासाठी गेला. सकाळी त्याला लवकर ऑफिसला जायचं होतं, पण त्याला झोप येत नव्हती. त्याला वाटत होतं की श्रावणी उद्या भेटेल की नाही. मनाशी मनाशी निश्चय करून तो झोपला. श्रावणीने घरी नाना माईंना जॉब मिळाल्याची आनंदाची बातमी सांगितली तेव्हा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने वाकून दोघांनाही नमस्कार केला. माई म्हणाली, बेटा श्रावणी, दमली असशील, जेवण कर आणि झोप. पण श्रावणी मुलाखतीला गेल्यापासून मुलाखत कशी झाली हे सगळं सांगत होती आणि नाना नाना आणि माई हे सौ कौतुकाने सर्व काही ऐकत होते. श्रावणीची अवस्थाही श्रेयसपेक्षा वेगळी नव्हती. तिच्या कानावर तेच शब्द पडत होते, पुन्हा भेटशील ना? श्रेयस सकाळीच लवकर उठला आणि ठरवलं की श्रावणीला घेऊनच ऑफिसकडे जायचं. पूर्वी पूर्वी फार्मासपासून काही अंतरावरच त्याचं ऑफिस होतं. श्रावणीला जॉबचा पहि श्रावणीचा जॉबचा पहिलाच दिवस होता तो, म्हणून म्हणून ती घाईघाईने लोकलने निघून गेली होती. श्रेयस श्रेयस तिच्या घराजवळ येऊन पोहोचला. घ त्याच्याजवळ त्या ति तिचा मोबाईल नंबर नव्हता. त्याने वाट पाहिली. तो तिच्या ऑफिसजवळ आला व तिची वाट पाहू लागला. काही वेळातच श्रावणी आली आली पुढे येऊन तिला म्हणाला, छान दिसतेस, आज तुझ्या जॉबचा पहिला दिवस. श्रावणी काही बोलायच्या आतच तो बोलला, संध्याकाळी भेट भेटू पुन्हा. श्रावणीला काही सुचत नव्हते, पण लगेचच पूर्वा फार्माजमध्ये गेली आणि कामाला लागली. कामात तेव्हा केव्हा सहा वाजले तिला कळलेच नव्हते. काही क कळलेच नाही. कंपनीतले बरेच कर्मचारी निघून गेले होते. तीही लगबगीने निघाली. खाली श्रेयस तिची वाट पाहतच होता. ती कारमध्ये बसली. श्रेयस तिला म्हणाला, कसा काय होता जॉबचा अनुभव? श्रावणीने सांगायला सुरुवात केली. श्रेयस मन लावून ऐकत होता. नकळत नकळतच ते तिच्या हाताचा स्पर्श त्याला झाला. त्याने हळूच हात मागे घेतला, पण तरी तिचा हात हातात घेऊन तो म्हणाला, एवढा छान जॉब मिळाला, पण तू त्याबद्दल काही पार्टी दिली नाही. श्रावणी म्हणाली, चला करू आज चला करू की आज सेलिब्रेट. तिचा होकार मिळाल्यावर श्रेयसने कार जुहू बीचकडे वळवली. सूर्य अस्ताला जात होता, पण त्याचे प्रतिबिंब सागराच्या पाण्यात पडले होते. जुहू बीचवर आल्या मिळणाऱ्या पदार्थांचा आस्वाद त्यांनी घेतला. आता घरी जायची वेळ झाली होती. श्रावणी म्हणाली, आता निघायला हवं. श्रेयसने नकळत ते तिला जवळ ओढलं आणि तिला मिठीत घेत तो म्हणाला, पुन्हा भेटशील ना?
कारमध्ये बसल्यावर मात्र दोघेही निशब्द होते. असेच बरे असेच बरेच दिवस चालू राहिले. दोघेही दिवसेंदिवस त्या दोघांमध्ये आकर्षण वाढू लागले. ते दोघेही एकमेकांना वेळ देऊ लागले. त्यांना घरी जायला उशीर होऊ लागला. नाना आणि माईंची माईची चिंता करू लागले. श्रावणीला वाटू लागलं की गतकाळात घडलेल्या घटना श्रेयसला सांगाव्या आणि मगच श्रेयसकडून होकार आल्यावरच नाना माईला सांगावे. नेहमीप्रमाणे संध्याकाळी ते दोघे जुहू बीचवर आले. किनाऱ्यावर बसल्यावर श्रावणीने श्रेयसचा हात हातात घेतला आणि ती श्रेयसला सांगू लागली, आमच्या पिढीजा आमची पिढीजात श्रीमंती होती. कल्याणला एका मोठ्या बंगल्यात आम्ही राहत होतो. आजोबांनी भरपूर संपत्ती कमावली, पण वडील आणि तिन्ही काकांना ती सांभाळता आली नाही. जुगारात सारी संपत्ती ते हरले आणि बंगल्याची नि निलामी झाली. त्याचा धक्का आजोबांना बसला आणि त्यांचं निधन झालं. माईच्या डोक्यावरही परिणाम झाला. कसंबसं सावरत नानांनी माईचा इलाज केला. बा बंगला आणि संपत्ती गेली आणि आता या भाड्याच्या घरात आम्ही राहत आहोत. नाना मोलमजुरी करतात तर माई चार घरचे धुणे भांडे करते. आम्ही चार बहिणी एक भाऊ. तिघी बहीण तिघी बहिणी भाऊ जिल्हा परिषदच्या शाळेत जातात. घराला आधार देणारी मीच मोठी आहे. हे सांगताना सांगत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिचे डोळे पुसत श्रेयस म्हणाला, अगं वेडे, परिस्थिती बदलत असते. ती ती क्षमता तुझ्यात आहे आणि तुझी माझी तुला पूर्ण साथ राहील. त्याच्या आत्मविश्वासाने श्रावणीला हवं हायसं वाटलं आणि तिला मिठीत ओढत तो म्हणाला, आता मला सोडून जाऊ नको. श्रावणीने घरी श्रेयसबद्दल सर्व सांगितले. श्रावणीला जॉब मिळाल्यामुळे घरची परिस्थिती आता बरी झाली होती. एक दिवस नाना आणि माई श्रेयसच्या घरी आमंत्रण देण्यासाठी गेले. श्रेयसच्या आईवडिलांनीही संमती दिली आणि दिली. काही दिवसातच दोघे विवाहबद्ध होणार होते. श्रेयस आणि श्रावणी दररोज भेटत होते. तरी दररोज निरोप घेताना श्रेय श्रेयस तिला म्हणायचा, पुन्हा भेटशील ना. ही पुन्हा भेटशील ना कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.